दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस गुरुवार रोजी शिवसेना शिरपूर तालुका व शहरतर्फे निषेध. बदलापूर येथील आदर्श विद्यामंदिर प्राथमिक शाळेतील चिमुकलींवर लैंगिक अत्याचाराची घटना ही अत्यंत निंदाजनक व भयावह असून महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी आहे. महिलांचा अपमान, त्यांच्यावरील अत्याचार, महिलांवर बंधने लादणे हे छत्रपतींच्या महाराष्ट्रात खपवले जाणार नाही. संबंधित दोषीस तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. तसेच शिरपूर तालुका व शहर अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक शाळा, माध्यमिक शाळा, महाविद्यालय परिसरात C C T V camera बसवण्यात यावे. तसेच नियमित कर्मचाऱ्याबरोबर बाह्य स्रोतांद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने केल्या जाणाऱ्या नेमणुकीपूर्वी चारित्र्य पडताळणी अहवाल स्थानिक पोलीस प्रशासनाद्वारे प्राप्त करून घेणे अनिवार्य करावे व प्रत्येक शाळेत, माध्यमिक विद्यालयात, महाविद्यालयात विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करण्यात यावे व त्या समितीत स्थानिक प्रशासन, पालक, शिक्षकवृंद समाविष्ट करण्यात यावे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि प्रत्येक शिवसैनिक हा महिला भगिनी यांच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध आहे आणि कायमच राहील. शिरपूर प्रांत कार्यालय येथे प्रांताधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले.
अतिशय निंदनीय घटना घडली, त्याच्या निषेधार्थ आज शिरपूर विधानसभा क्षेत्रातील सर्व शिवसेनेचे, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे, युवा सेनेचे, सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज विभागीय अधिकारी प्रांतसाहेब यांना शिवसेनेकडून एक तीव्र निवेदन देण्यात आलेलं आहे. जो बदलापूरचा नराधम आहे याला फास्टॅग कोर्टात ती केस चालवून त्याला त्वरित फाशी व्हावी किंवा त्याला जनतेच्या ताब्यात देऊन त्याला अद्दल घडली पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातच नव्हे तर या भारतात कोणीही असा घटना करण्याचा धाडस करू नये आणि याचा तीव्र शब्दात आम्ही या शिवसेनेच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतो.
येथील झालेल्या अत्याचाराचा प्रांताधिकारी कार्यालयात आम्ही शिवसेनेतर्फे जाहीर निषेध नोंदवला आहे आणि या निवेदनाद्वारे आम्ही एक प्रांत साहेबांना एक मागणी केली की शिरपूर शहर आणि तालुक्यात येणाऱ्या सर्व शाळा, कॉलेज आणि महाविद्यालय यात यांच्या परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे आणि प्रत्येक शाळेत आणि महाविद्यालयात पालक, शाळेतील प्रशासन आणि इथलं थान स्थानिक प्रशासन यांना घेऊन एक विद्यार्थी सुरक्षा समिती पण स्थापन करायची, अशा प्रकारची आम्ही एक मागणी आज इथं केलेली आहे.